जय श्रीराम. तर आज आपण बघणार आहोत हनुमान बाहुकचा पाठ कशासाठी करतात. थंबनेल बघून तर सर्वांना समजलंच असेल, पण त्याआधी माहिती देण्यापूर्वी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही माहिती देईन इथून पुढे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्या चॅनलवरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर त्याही चॅनलला नक्कीच व्हिजिट करा. चला तर मग बघूयात हनुमान बाहुकचा पाठ कशासाठी करतात, त्याची विधी काय आहे आणि कशासाठी हा पाठ लिहिला गेला होता. तर असं हे पुस्तक भेटतं या पाठाचं. तर या पाठाचं पुस्तक जे हे पुस्तक आहे मी ऑनलाईन मागवलं होतं फ्लिपकार्टवरून. जवळपास मला 1 ते 1.5 महिना लागला होता या पुस्तकाला यायला, कारण हे पुस्तक आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त अवेलेबल नसतं, त्याच्यामुळे मिशोवरून, फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉन कुठल्याही तुम्ही साईटवरून मागवू शकता. गोस्वामी जी ने कितना व्यापक लेखन कार्य किया जिसे इसे हम सभी जानते हैं. म्हणजे गोस्वामीजींनी अक्षरशः रामायण लिहिलं. रामचरित मानस ही एक विशाल ग्रंथ है. इस पदावलियाँ, दोहावलियाँ आदि है. इतना लेखन कार्य का परिश्रम एक संयमी व्यक्ति की स्नायुओं और रक्त प्रवाह को झेलना बड़ा कठिन था. अंत में यह रोग श्री गोस्वामी जी के शरीर को वात रोग से स्नायु को प्रभावित किए बिना नहीं रहा. म्हणजे त्यांना वात रोग झाला, बसून बसून एका ठिकाणी जे आजार होतात ते शारीरिक पीडा त्यांना व्हायला लागल्या. असहनीय पीड़ा का प्रकोप होने पर ही उनकी अंतर्वेदना इस हनुमान बाहुक के रूप में प्रस्तुतित हुई. अंततः श्री राम और श्री हनुमान जी की कृपा शक्ति के परिणाम स्वरूप वे पीड़ा से एक बार मुक्त भी हुए. प्रभु श्री रामचंद्राच्या कृपेने ते एकदा रोगमुक्तही झाले. प्रेरणा में हम कलयुग के मानव प्राणियों को इस रोग से छुटकारा दिलाने को ही कदाचित उनको रोग पैदा हुआ. म्हणजे आपल्याला जे गोष्टी आता सध्या शारीरिक पीडा वगैरे होत असतील, मानसिक त्रास जरी होत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला देखील मुक्तता मिळावी म्हणून त्यांना त्या लक्षणं देवाने त्यांच्यामध्ये दिलेली आहे असं सांगितलं आहे याच्यामध्ये. आज जब इस वात रोग का भयंकर आक्रमण बहुत लोगों को अपंग बनाने में कसर नहीं छोड़ रहा, तब श्री हनुमान बाहुक के पाठ की प्रासंगिकता एवं महत्व में भी वैज्ञानिक जन तक समाधान देख रहे हैं. म्हणजे हनुमान बाहुकचा पाठ जो आहे तो शारीरिक पीडा किंवा कुठल्या मानसिक आजार जर असतील तर त्या सगळ्याच लक्षणांसाठी, सगळ्या रोगांसाठी हा पाठ लिहिलेला आहे. आणि जे शास्त्रज्ञ आहेत, जे सायंटिस्ट आहेत, त्यांनी देखील ह्या पाठाचं अनुकरण केलं आहे आणि त्यांना देखील समाधान मिळालेलं आहे असं सांगितलं याच्यामध्ये. कष्टकारी परिस्थितियों से उबरने के लिए मिल जाए तो चमत्कार ही कहा जाएगा. इसीलिए वात रोग के ही नहीं अन्य शारीरिक एवं मानसिक रोगों से पीड़ित जन इसका विश्वासपूर्वक विधि पाठ कर लाभ उठा सकते हैं. म्हणजे दुसरे कुठले अन्य रोग जरी असतील तरी सुद्धा हा पाठ केला जातो. फक्तच म्हणजे वात रोगसाठी नाही, कुठले पण आजार असू दे. पाठाची विधी काय आहे, पाठ कसा करायचा, तर हा पाठ करताना सर्वप्रथम तर तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे, 108 मण्यांची माळ घ्यायची आहे, एक अंथरायला काहीतरी घ्यायचं आहे, वगैरे कपडा वगैरे घ्यायचा आहे, स्वच्छ धुतलेला कपडा पाहिजे आणि त्याच्यावरती बजरंगबलींचा एखादा फोटो, मूर्ती जे काही असेल ते, किंवा नसेल तरी चालेल, एक फक्त सुपारी जरी ठेवलं तरी चालेल. तर त्याच्यानंतर 108 मण्यांची माळ करायची आहे. आणि हां, अजून एक सांगायचं राहिलं, एक तांब्या भरून पाणी देखील आपल्या समोर ठेवायचं आहे. म्हणजे जिथं पाट ठेवतो तिथं त्याच्या समोरच तांब्या ठेवायचा आहे पाण्याचा, त्याच्या खाली प्लेट वगैरे ठेवायची आणि त्याच्या समोर आपण बसायचं आहे आणि दिवा वगैरे लावायचा आहे. आणि प्रथम तर प्रभू श्रीरामचंद्रांची 108 मण्यांची माळ करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला बजरंगबलींची आरती करायची आहे. त्याच्या आधी गणपतीची देखील आरती करा, अतिउत्तम. आणि त्यांची आरती झाल्याच्या नंतर तुम्हाला जय श्रीराम म्हणून हा पाठ सुरू करायचा आहे. पण पहिल्यांदा प्रभू श्रीरामचंद्राची 108 मण्यांची माळ करायचीच आहे. जय श्रीराम जय श्रीराम म्हणून माळ करायचीच आहे. त्याच्याशिवाय ह्या पाठाला, बजरंगबलींच्या कुठल्याच पाठाला सुरुवात करत नाहीत. तर अशा पद्धतीने हा पाठ केला जातो. तुम्ही स्वतः आजारी असाल, तुमची कॅपॅसिटी असेल तर हा पाठ करू शकता, नसेल तर दुसऱ्यांनी केलं तरी चालेल. आणि ते पाणी तुम्ही त्या आजारी पेशंटला द्यायचं आहे. ट्रीटमेंट चुकवायची नाही आहे, ट्रीटमेंट प्रॉपर जी आहे ती घेत राहायचं आहे. पाठ मानसिक आजारासाठी सुद्धा केला जातो, डिप्रेशन एन्झायटीमध्ये देखील हा पाठ केला जातो. तर एवढा मोठा पाठ आहे हा, त्याच्यामुळे आजारी पेशंटला हा पाठ करणं शक्य नाही. एकदम बारीक बारीक अक्षरांमध्ये लिहिलेला आहे, बघू शकता इथं. तर हा पाठ जो आहे तो दुसऱ्या व्यक्तीने केला तरी चालतंय, एक्सप्लेनेशन नाही वाचलं तरी चालतं. याच्यामुळे तुम्हाला वाचायचं असेल तर वाचू शकता. आधी मी हनुमान चालिसाचा पाठ कसा करायचा आणि माझा स्वतःचा एक चमत्कार देखील देवीचा सांगितलेला आहे, तो देखील माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त राहा. जय श्रीराम.